ओम नमो भगवते वासुदेवाय. आता आपण श्री ज्ञानेश्वरीतील 13व्या अध्यायामधील काही ओव्यांचं थोडं चिंतन करूया. तुम्हाला खूप आवडेल. आगी आणि कापुसा दोरा सुवावा कैसा, केवता सांधा आकाशा पृथ्वीसी. अग्नी आणि कापूस यात दोरा कसा ओवता येईल? आकाश व पृथ्वी यांचा सांधा कसा जोडला जाणार? एक निघे पूर्वीकडे, एक ते पश्चिमीकडे, तिये भेटीचे निपाडे संबंधू हा. एक पूर्वेकडे एक पश्चिमेकडे जाण्यास निघाले असता त्यांची भेट होण्यासारखा देह आणि आत्मा यांचा संबंध आहे. उजेडा आणि अंधारिया जो पाडू मृता उभाया, तो चिगा आत्मया देहा जाण. रात्र आणि दिवस, सोने आणि कापूस हे जितके अजोड आहेत तितकीच देह आणि आत्मा यांची बरोबरी आहे. उजेडा आणि अंधारिया जो पाडू मृता उभया, तोची गा आत्मया देहा जाण. रात्री आणि दिवसा, कनका आणि कापुसा, आपाडू का जैसा तैसाची यासी. देह तव पाचाचे झाले, हे कर्माचे गुणी गुंथले, भवतसे चाकी सुदेले जन्म मृत्यूच्या. देह हा पंचभूतांचा बनला आहे. कर्माच्या गुणाने बांधला जाऊन जन्ममृत्यूच्या चाकावर घातल्यामुळे फिरत आहे. जन्ममृत्यूच्या चाकावर घातल्यामुळे तो फिरत आहे. हे काळा नळांच्या कुंडी, घातली लोणियांची उंडी, माशी पांख पाखडी तव हे सरे. हे शरीर काळरूपी अग्नीच्या तोंडात घातलेल्या लोण्याचा गोळा होय. माशीला फडफडण्याला जितका वेळ लागतो तितक्या वेळात ते नाहीसे होते.
हे विपाये आगी पडे तरी भस्म होऊनी उडे, जाहले श्वानावर पडे तरी ते विष्ठा. या दोन्ही प्रकारातून वाचले तर ते कृमीच्या ढोंग ढीग होते. हे अर्जुना, याप्रमाणे अनादी असल्यामुळे सहज नित्य शुद्ध आहे. या दोन्ही प्रकारातून वाचले तर कृमीचा ढीग होते. हे अर्जुना, याप्रमाणे देहाचा परिणाम वाईट होतो. या देहाची अशी दशा होते आणि आत्मा याचा उलट असा आहे. तो अनादी असल्यामुळे सहज नित्य शुद्ध आहे. निर्गुण असल्यामुळे तो कळा सहित नाही आणि कळा रहित नाही. तो क्रियारहित नाही व सक्रिय नाही. तो पुरुष नाही आणि स्थूळही नाही. हे विपाये आगी पडे तरी मी भस्म होऊनी उडे, जाहले श्वानावर पडे तरी ते विष्ठा. या चुके दोन्ही काजा तरी होय कृमीचा पुंजा. हा परिणामू कपिध्वजा कश्मलागा. या देहाची हे दशा आणि आत्मा तो येथ ऐसा, पैशुद्ध नित्य अपैसा अनादिपणे. सकळो ना निष्कळो अक्रियो ना क्रियाशीळो पुरुषो ना स्थूळो निर्गुणोपणे.
गुढार्थ. परमात्मा निर्गुण आहे म्हणजे त्याच्या ठिकाणी त्रिगुणात्मक मायेपासून झालेल्या जगताच्या ठिकाणी असून दिसून येणारे कोणतेही पाच भौतिक धर्म व गुण नाहीत, असे जे आम्ही विधान केले आहे ते माऊलीच्या या पुढील ओवीच्या आधारेच होय. आभासू ना निराभासू, प्रकाशू ना प्रकाशू, अल्पना बहुवसू अरूपपणे, रिता ना भरितो, रहितो ना सहितो, मूर्तू ना अमृतू शून्यपणे. अध्याय 13, श्री ज्ञानेश्वरी अध्यायातील हे गूढार्थ आणि आत्मतत्वाची चिंतन माऊलीने या ओव्यामध्ये सांगितलेलं आहे. पहा, आणि आत्मा हा नित्य आहे, नूतन आहे, शुद्ध आहे आणि तो व्यापक आहे. देह हा त्याला एक आधार आहे, परंतु आत्मा अनित्य आहे, तो सदैव आहे, व्यापक आहे आणि त्याची अस्तित्व हे भगवंताच्या नामगुणाने आणि
आत्मस्थित असलेल्या मंत्रमय मंत्राने तो आळवला जातो आणि त्याला फक्त नामामृत गोडी वैष्णवा लाभली, निवृत्तीने दिधली माझी हाती, अशी ही आत्मतत्वाची व्यापकता आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.